मराठा आंदोलनाआडून मुंबईमध्ये दंगल घडवण्याचं कारस्थान असल्याचा आरोप सध्या केला जातोय आणि या संदर्भात मराठा क्रांती ठोक मोर्चाचे संदीप गिड्डे यांनी रोहित पवारांवर आरोप केलेले आहेत. रोहित पवारांकडून दंगलीचं कारस्थान रचलं जात आहे असा आरोप गिड्डे यांनी केलेला आहे आणि या संदर्भात रोहित पवार यांचे काही मेसेज सुद्धा समोर आलेत असा त्यांनी आरोप केलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. मराठा आंदोलनाआडून मुंबईमध्ये दंगल घडवण्याचं कारस्थान असल्याचा आरोप सध्या केला जातोय आणि या संदर्भात मराठा क्रांती ठोक मोर्चाचे संदीप गिड्डे यांनी रोहित पवार यांच्यावर आरोप केले.
की सगळीच लोक त्या ठिकाणी आरक्षणाच्या मागणीच्या विषयामध्ये तुमच्या बरोबर आहेत असं दर्शवतायत, परंतु आपल्या आंदोलनामध्ये काही आसुरी शक्ती देखील घुसलेल्या आहेत ज्या त्या स्वतःच्या राजकीय पोळी भाजून घेत आहेत आणि त्यासोबतच मुंबईमध्ये दंगली घडवण्याचा त्यांचा कट आहे. म्हणजे मी क्लिअर सांगतो, क्लिअर म्हणजे शुद्ध सांगतो, रोहित पवार क्लिअर कट त्यांचे मेसेज गेलेले आहेत लोकांना की तुम्ही शेअर बाजार, उच्च न्यायालय, जहांगीर आर्ट गॅलरी यांना तुम्ही टार्गेट करा, CSMT target करा. अशा पद्धतीचा दंगली घडवण्याचा कट मनोजदादा तुमच्या आंदोलनाच्या पाठीमागनं अनेक लोकांच्या आसुरी शक्तींचा सुरू आहे.
Zee 24.